तिरुपती बालाजी मंदिराबद्दल रोमांचक माहिती. जगातील सर्वात श्रीमंत धार्मिक स्थळांपैकी एक मानले जाणारे वैष्णव परंपरेनुसार हे मंदिर एकशे आठ दिव्य देशम मधील एक आहे. आंध्र प्रदेशातील तिरुपतीपासून बावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तिरुमला टेकड्यावर भगवान व्यंकटेश्वर बालाजीचे एक विशाल मंदिर आहे. दक्षिण भारतातील तिरुमला येथील तिरुपती बालाजीचे मंदिर जगभरात प्रसिद्ध आहे. तिरुपती बालाजी. तिरुपती बालाजी हे भगवान विष्णूचे अवतार मानले जातात. भगवान विष्णूंना संपूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी मानले जातं. तिरुमाला पर्वतावर असलेले तिरुपती बालाजीचे मंदिर हे भारतातील मोठ्या तीर्थस्थळांपैकी एक आहे. आंध्र प्रदेशाच्या चित्तूर जिल्ह्यात प्रभू विष्णूंनी काही वेळासाठी स्वामी पुष्करणी तलावाच्या किनारी निवास केला होता. त्यामुळेच या ठिकाणी भगवान विष्णूंना इथे वास असल्याची भावना अनेक भाविकांमध्ये आहे. हे ठिकाण आज तिरुपती बालाजी म्हणून सर्वांनाच परिचित आहे. तिरुपती बालाजी मंदिरात भक्त फक्त पैसे किंवा सोनेच अर्पण करत नाही, तर आपले केसही अर्पण करतात. तिरुपतीच्या चारही बाजूंना असलेल्या डोंगररांगांना शेषनागाचे सात फण मानले जातात. त्यामुळेच या डोंगररांगांना सप्तगिरी असं म्हटलं जातं. श्री व्यंकटेश्वराचं मंदिर हे सप्तगिरीच्या सातव्या डोंगरावर आहे, जो व्यंकटाद्री नावाने ओळखला जातो. तुम्हाला एका गोष्टीचं आश्चर्य वाटेल की भारतात सर्वात जास्त दान प्राप्त होणारं मंदिर अशी तिरुपती मंदिराची ओळख आहे. पण तरीही हे मंदिर संस्थान कर्जबाजारी आहे. या मंदिराशी निगडीत अनेक रोमांचक गोष्टीही आहेत. चला तर जाणून घेऊया तिरुपती बालाजी मंदिराबाबत रोमांचक गोष्टी. तिरुपती बालाजीच्या डोक्यावरील केस हे रेशमी आहे, जे स्नानानंतरही कधीही गुंतत नाही. ते चमकदार आणि कायम व्यवस्थित असतात. मंदिराच्या मुख्य द्वाराच्या उजव्या बाजूला आणि बालाजीच्या डोक्यावर एक खूण आहे. आख्यायिकेनुसार अनंताळवारजीच्या मारण्याने या खुणा तिथे आहेत. बालाजी मंदिरापासून तेवीस किलोमीटर लांब एक गाव आहे. या गावात कोणीही बाहेरची व्यक्ती प्रवेश करू शकत नाही. खास गोष्ट ही की या गावातूनच बालाजीला फूल, दूध, दही, तूप आणि प्रसादाच्या गोष्टी पुरवल्या जातात. दुसरीकडून आणलेली कोणतीही गोष्ट देवाला अर्पण केली जात नाही. जेव्हा आपण तिरुपती बालाजीला बाहेरून पाहतो त्यावेळी ते गर्भगृहात मधोमध उभे असल्याचे दिसून येते. पण खरं तर बालाजीची मूर्ती ही उजव्या बाजूला एका कोपऱ्यात आहे. बालाजीला ज्या काही गोष्टी अर्पण केल्या जातात त्या कधीही बाहेर आणल्या जात नाही. गर्भगृहात अर्पण केलेल्या वस्तू बालाजी मंदिराच्या मागे असणाऱ्या जलकुंडातून बाहेर येतात. हे जलकुंड तिरुपती मंदिरापासून वीस किलोमीटर लांब वेरपेडू येथे आहे. तिथेच अर्पण केलेल्या वस्तू बाहेर येतात. बालाजीच्या मूर्तीची जी पाठ आहे ती कधीही सुकत नाही. मूर्तीची पाठ कितीही वेळा पुसली तरीही ओलीच राहते. एवढंच नव्हे तर असंही म्हटलं जातं की मूर्तीच्या पाठीला कान लावल्यास समुद्रघोष ऐकू येतो. बालाजीच्या छातीवर लक्ष्मीचे निवास असल्याचं म्हटलं जातं. दर गुरुवारी निजरूप दर्शनाच्या वेळी जेव्हा देवाला चंदनाने शृंगारले जाते त्यावेळी त्याच्या छातीवर लक्ष्मीची प्रतिमा दिसते. गर्भगृहात तेवत असणारा दिवा हा हजारो वर्षापासून तेवत आहे. हा दिवा कधीही विझू दिला जात नाही. हा दिवा कधीपासून तेवत आहे याबद्दल मात्र कुणालाही माहिती नाही. या मंदिराबाबत अशीही आख्यायिका सांगितली जाते की अठराशे मध्ये मंदिरात एका राजाने अनेक लोकांना मारून तिथे लटकवले होते. त्यानंतर जवळपास बारा वर्षे हे मंदिर बंद होते. त्यानंतर तिथे भगवान बालाजी प्रकट झाल्याचे म्हटले जाते. भूतलावरील वैकुंठ.
मंदिरात देवाची मूर्ती सुंदर कपडे आणि सोन्याच्या दागिन्यांनी सजवली जाते. मंदिरामध्ये देवाला सजवण्यासाठी सोन्याच्या दागिन्यांचा विशाल भंडार आहे. अशी मान्यता आहे की भगवान विष्णू या कलियुगामध्ये मंदिरात स्वतः प्रगट झाले, जेणेकरून ते भक्तांना मोक्षाकडे नेऊ शकतील. म्हणून तिरुपती बालाजी मंदिराला भूतलावावरील वैकुंठ असे म्हटले जाते, म्हणजेच पृथ्वीवर विष्णूंचा निवास आहे. अशाच प्रकारच्या वेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.